नमस्कार फ्रेंड्स, तर आज बनवणार आहे आपण मेथीचे पराठे. तर तुम्ही रेसिपी सुरुवात केलेली आहे मी डायरेक्ट, कारण आज माझ्याकडे वेळ कमी होता आणि आज वेगळं काही बनवणार ते पराठे बनवायचे, पण मी पूर्ण मन लावून पराठे आज बनवलेत, कारण मला खूप छान खरपूस आणि लुसलुशीत पराठे बनवायचे होते आणि ते असे हातात घेतात स्पंजी नसतात तसे पराठे मला पाहिजे होते, म्हणून मी सगळं डोकं तिकडं लावून पराठे बनवायला घेतले. तर पीठ घेतलं तीन ग्लास आणि एक ग्लास बेसनचं पीठ आणि तीन ग्लास गव्हाचं पीठ. त्याच्यामध्ये मी मेथी भरपूर घेतली होती, जेवढं पीठ तेवढीच मेथी होती. तर अर्धी मेथी मी कच्ची घातली आहे आणि अर्धी मेथी मी तुपामध्ये जिरा आणि हिंग घालून त्याला फोडणी करून घेतली, त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यासोबतच हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे याची मी पेस्ट करून घेतली आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे आणि ते तीळ पण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी खूप हॅपी होते आज की माझं पीठ इतकं सुंदर झालं, लुसलुशीत, मऊ आणि एकदम मस्त. कारण पीठ मळतानाच कळलं मला की आज माझे पराठे खूप सुंदर होणार आहेत. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगत होते, पण मागं माझ्या आवाज गाण्यांचा रोजच्या प्रमाणेच हां तो कॉपीराईट लागतं, त्यामुळं मी ते आवाज म्यूट केला आणि परत म्हटलं परत बोलेल मी त्याच्याशी. आणि मस्त अशापैकी मी पीठ घेतलं, चार ग्लासाचे मी पराठे बनवले, कारण मला माहिती आहे मेथीचे पराठे खूप छान लागतात या दिवसाचे आणि ते कडू लागू नये, पीठ कडवट लागू नये म्हणून त्याला मी वाफून घेतल्यामुळे मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी होती की आज आमच्या घरात तीन तीन चार चार पराठे आरामात सगळेजण खाणार. आता आम्ही चहा पित नाही, कधी लॉकडाऊनच्या अगोदर आम्ही जेव्हा चहा प्यायचो ना तर चहा आणि पराठे आमच्या घरात सकाळचा नाश्ता असायचा. चार चार पराठे एक माणूस आरामात खाऊन घ्यायचं आणि एक ग्लास चहा मोठा भरून. पण आज आम्ही एका छान हेल्दी लाईफस्टाईल, हेल्दी रुटीनमध्ये आम्ही आहोत, एका चांगल्या ग्रुपमध्ये आम्ही असल्यामुळं चहा सुटला आमचा आणि सकाळचं मॉर्निंग ब्रेकफास्ट पण आम्ही सगळ्यांनी चेंज केलेला आहे. दुपारी जेवणामध्ये आम्ही एन्जॉय करतो आता पण. तर आहे टिफिन आहे, टिफिन देण्यासाठी बनवले होते मी आणि खरं सांगते खूप सुंदर पराठे झालेत. आणि मला अजून एक सगळ्यांशी गोष्ट शेअर करायची, मी खूप साऱ्या यूट्यूब चॅनलवर बघते नवीन अकाउंट कसं ग्रो करायचं, तर ते सांगतात लोक की अकाउंट लगेच लाईक मिळत नाहीत, लगेच व्ह्यू मिळत नाहीत तुम्हाला, भरपूर त्याच्यामध्ये गोष्टी सांगत होते, पण माझ्यासोबत याच्या विरुद्ध झालेलं आहे. तर मला आज सात दिवस झालेत माझं अकाउंट ओपन करून आणि छान सबस्क्राईब भरपूर मला मिळालेले आहेत, व्ह्यूज चांगले आहेत, लाईक चांगले आहेत. ते मी खूप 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 मनापासून आभार मानते दे स्वामींचे, देवाचे आणि त्यासोबत सगळ्या सबस्क्रायबरचे जे मला लाईक करतात, जे मला कमेंट करतात, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं, मी त्यांची खरं सांगते मनापासून आभारी आहे. आणि असंच प्रेम असू द्या माझ्यावर. आणि तुम्ही सांगा की माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, कारण मला हे सगळं जमत नाही की सकाळी मेकअप करेन, व्हिडिओ बनवायला, असं मला अजून जमत नाही, मोबाईल धरायला मी नेहमी सांगते, तर हळूहळू जमेल. आणि तुम्ही नवीन वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये मी ठरवले की स्वतःला अपग्रेड करायचं, छान कॅमेरा ठेवण्यासाठी जागा बघायची, थोडं शिकायचं, शिकते मी आणि अजून छान पद्धतीने कशा रेसिपी तुमच्यासमोर ठेवता येतील आणि जे काय ते रिअल बघतो आपण, रीलमध्ये वेगळं असतं, लोकं रिअलमध्ये वेगळे असतात, मला तसं नाही करायचं, दोन्हीकडे सेम असलं पाहिजे. म्हणून सकाळी हा किचनवर राडा असणारच आहे, किती जरी स्वच्छ करत बसलो तर ते रिकामा वेळ पाहिजे फक्त शूट करण्यासाठी. तर मी सकाळी माझा जो टिफिन टाईम आहे, म्हणजे मी टिफिन रोज बनवतेच आहे, ते कॅमेऱ्यामध्ये मी कॅप्चर करते, फक्त एवढाच फरक आहे. तर सकाळचा जो रिअल रियालिटी आहे ना तो ती असणारच आहे, फक्त थोडं कॅमेरा ठेवण्याची पद्धत मला मी दिसली पाहिजे, हे मी थोडंसं चेंज करणार आहे.
तर मला खूप छान वाटलं, सगळ्या लोकांचं एवढं भरभरून माझ्यावर प्रेम आहे. आणि खरं सांगते, अशा मनामध्ये छान छान विचार करत करत जेव्हा स्वयंपाक करत होते ना की माझे आजचे पराठे इतके सुंदर झालेत, काय सांगू तुम्हाला मी. अशी मस्त तेल लावून खरपूस, हां असे खरपूस असे मऊ लुसलुशीत पराठे मी मस्त भाजून घेतले. भाजताना तूप लावलं, तेल लावलं त्याला मी, कारण ते तेल लावतो ना, जेव्हा तूप लावतो ना आपण तव्यावर असताना तो खूप धूर होतो घरांनी, वेगळी स्मेल येते ते तुपाची घरात जळल्यानंतरची. म्हणून मी अगोदर सगळं तव्यावर असताना तेल लावून छान मऊ भाजून घेतलेलं आहे. आणि मग दुसऱ्या वेगळ्या ताट्यात काढल्यानंतर वरून तूप लावलं भरपूर, कारण हे तूप लावल्यामुळे हे पराठे दिवसभर आहे असेच राहतात, अजिबात कडक वाताड किंवा असे वेगळेच काही होत नाही. जसे सकाळी केलेले असतात तसेच संध्याकाळी असतात. तर हे असे पराठे आजचे बनले होते. मला माहीत होतं आज की पराठे भरपूर लागणार. तुम्ही बघू शकता कसं एकदम मस्त दिसतात ते पराठे माझे. मला माझेच आज पराठे आवडले, कारण मी जेव्हा बनवते ना काही पण खूप मनापासून बनवते. जेव्हा कोणी आपली कधी भेट होईल तुम्हाला नक्की मी काय खायचं ते ट्राय करून दाखवेल की माझा स्वयंपाक मला आवडतो केलेला आणि आमच्या घरच्यांना पण आवडतो. तर खूप भारी वाटतं मला की आजचे पराठे छान व्हायला लागलेत. म्हणून बघा कॅमेऱ्याची घाई माझी चालली की तुम्हाला पराठ्याचा रंग दाखवायचा मला की किती सुंदर झाले बघा. असं भरपूर तूप लावून जेव्हा हे पराठे केले ना, आणि हातात पण घेऊन दाखवते तुम्हाला, एकदम सॉफ्ट असं हातामध्ये लगेच अशी घडी होत होती, कारण खूप गरम होते म्हणून मी त्याला तसंच ठेवला. खालचा पराठा तुम्हाला दाखवते मी की कसा झाला तो, एकदम सॉफ्ट बघा हातात घेऊन बघ दाखवते, इतका सुंदर असा मऊ आणि लुसलुसीत तुम्हाला दाखवतो पराठा. आणि थोड्या वेळाने गार झाल्यावर तुम्हाला असं दाबून चुरगळून दाखवेन, म्हणजे तुम्हाला कळेल की किती कस किती झाला तो, कसा झालाय पराठा. तर अशापैकी मस्त मी भरपूर सात ते आठ पराठे सकाळी, नऊ नऊ पराठे केले मी सकाळी. आणि मग मी माझ्या कामाला लागले. मला आज टिफिन पण भरायचा होता. ज्योती आज सकाळी सकाळी ज्योती जिमला गेली होती, त्यामुळे मला सकाळी वेळ एकटीलाच करायचा होता आज, म्हणून सगळं आवरलं, पराठे बनवले आणि खूप वेळ हात लावून बघत होते पराठ्यांना की किती छान दिसतात ते पराठे माझे. माझ्या मलाच पराठ्यांचं कौतुक करत होते मी. तर खरं सांगते खूप छान झाला आजचा टिफिन भरला. आज टिफिनमध्ये होतं दही, सॅलड, काकडी होती आणि पराठे पाच दिले होते टिफिनमध्ये, कारण टिफिन शेअर होतो तिकडं कंपनीमध्ये त्यांच्यासोबत, कारण छान होतं काही पण. आता दाखवते तुम्हाला माझा पराठा हातात घेऊन की किती एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि टेस्ट पण तशीच असणार आहे. तर विकास सर नक्कीच माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करतील की कसा झाला आहे, आणि विकास सरांसोबत ज्यांनी टिफिन शेअर केला त्यांनी पण कमेंट करतील त्यांना कसे वाटले माझे पराठे. तर आजचा टिफिन असा होता आणि मी खूप आनंदी होते. टिफिन भरून झाले आणि मस्तपैकी एक सेल्फी काढला टिफिनसोबत. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.